बघू शकता आपण आता पाळण्यात बसलोय, आकाश पाळण्यात. ते बघा आपले काका पण आहेत बाजूचे आणि चिल्लर पार्टी पण आहे. तर यश कसा वाटतंय?
कुछ भी, कुछ भी.
तर यश, संस्कार तुला. तो मित्रांनो हा बघा दुसरा गेम, पैशाने पैसे कमवा मित्रांनो. तो
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सो मित्रांनो हा ब्लॉग थोडा लेट झाला, लेट नाही भरपूरच लेट झाला, कारण की थोडं वेळेचं बंधन होतं, कारण की मी कॉलेज स्टुडंट असल्यामुळे कॉलेज पण मेंटेन करायला लागतं थोडं, आणि व्हिडिओ पण थोडे लेटच येत आहेत समजतंय. सो मित्रांनो आजचा व्हिडिओ हा आपला कोणत्या टॉपिकवर होणार आहे हे तुम्ही थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजतच असेल. सो मित्रांनो आजचा व्हिडिओ हा आपला डोंबिवली फन फेअर 2022 त्यामध्ये आपण आज आलेलो आहे. म्हणजे थोडीफार जत्राच, म्हणजे जत्रामध्ये आपण काय काय मजा करतो, काय काय आपल्याला बघायला भेटेल. मेन म्हणजे आकाश पाळणा. आकाश पाळण्यात तुम्ही बसलाच असाल, खूप मजा येते. ते पण आकाश पाळण्यात बसून वरचा पूर्ण व्ह्यू आपण कसा एन्जॉय करतो ते पण आपल्याला पुढे दिसणारच आहे. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघत राहा. सो चला आता आतमध्ये महोत्सवात काय काय आपल्याला बघायला भेटतंय, सो चला बघूया. तो मित्रांनो हे बघा डोंबिवली फन फेअर 2022 कमानी. सो आतमध्ये बघा तुम्हाला वरती दिसतच असेल बोर्डवर की आतमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम पण असणार, म्हणजे डान्स वगैरे, खाद्य महोत्सव म्हणजे खाद्यांचे स्टॉल्स असणार आहे, वेगवेगळ्या प्रकार व्हरायटीचे आपल्याला खाद्य भेटणार आहेत खायला. आणि बघू आपल्याला आतमध्ये भरपूर सारे पाळणे वगैरे तुम्हाला माहितीच असेल जत्रेत असतात, ते पण आपल्याला बघायला भेटणार आहेत. सो चला आता आपण आतमध्ये शिरूया. सो चला. सो मित्रांनो आता आपण आतमध्ये आलेलो आहेत आणि हे बघा आतमध्ये आल्या आल्या मुखवासाचे वेगवेगळे व्हरायटीचे मुखवास, इथे त्यांचे स्टॉल आहे माउथ मेरी मुखवास. इथे बघा, बघा कितीला आहे मुखवास.
इकडनं 30 रुपये 50 ग्राम, इकडे 40 रुपये 50 ग्राम, 5 रुपये एक, 5 रुपये 5.
अच्छा हे आंबा पोळी आहे ना, हे बघा आंब्याचं सीझन असल्यामुळे आंबा पोळी पण आहे इकडे.
तो काका, तुम्ही डोंबिवलीचे आहात की बाहेरून आलात?
आम्ही इथं अंबरनाथ वरून, उल्हासनगर.
की अंबरनाथवरून आलात. तुमचं नाव काय काका?
मोहन, मोहन जाधव.
हा, मोर जाधव. तुमचं गाव कोकणातलंच का?
हा.
कोकणात म्हणजे आमच्याच गावचे ते. तर काका, आमचा एक यूट्यूब चॅनल आहे बघा, काकांचं माउथ मेरी मुखवास असं स्टॉल आहे. तर छान वाटलं काका तुम्हाला भेटून. तुमचं काय इन्स्टा वगैरे आहे का? म्हणजे कुठेच तुमचं दुसरीकडे स्टॉल आहे का?
नाही नाही, म्हणजे जिथे हे लागतं तिथे जातो.
म्हणजे असे जत्रा वगैरे असं तिथे जाता तुम्ही?
हा, बरं, फिक्स नाही.
अच्छा, फिक्स नाही ना. तो काका आपले नवीन उद्योजक आहेत. नक्की तुम्ही जर डोंबिवली फन फेअरमध्ये आलात ना तर काकांना नक्की भेट द्या. खूप चांगले असे मुखवासाचे पदार्थ आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, चॉकलेट पण आहे लहान मुलांसाठी. तर चला आता आपण पुढे जाऊया. तर हे बघा मित्रांनो, दुसरं स्टॉल म्हणजे सर्व लोणच्याच आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे, आंब्याचं लोणचं, कैरीचं, असे सर्व प्रकारचे लोणचं. तोंडात पाणी सुटले यार खरंच. आणि इथे हे बघा मित्रांनो, लहानपणी तुम्ही डब्यात नेलंच असेल गोड लोणचं, हे पण आहे इकडे. सो मित्रांनो, 24 प्रकारचे लोणचे इथे अवेलेबल आहेत, म्हणजे व्हरायटी खूपच प्रमाणात आहे. तो काका, त्याची प्राइस किती आहे लोणच्याची?
100 रुपये पाव किलो, 80 रुपये पाव किलो, दो प्राइस है.
अच्छा, तर हे बघा, आंब्याचं लोणचं पण आहे.
हे काहीतरी वेगळंच आहे.
हे आंब्याचं लोणचं कितीला आहे?
80 रुपये.
80 रुपये पाव किलो. 80ला पाव किलो आहे मित्रांनो. जर इथे आलात तुम्ही महोत्सवामध्ये तर ह्या काकांच्या दुकानाला नक्की भेट द्या, कारण की 24 प्रकारचे व्हरायटीचे लोणचे इथे तुम्हाला खायला भेटतील. सो चला. सो मित्रांनो, हे बघा, डोंबिवली फन फेअर महोत्सव, गर्दीचं प्रमाण बघा मित्रांनो किती आहे. आणि हे बघा म्हातारीचे केस, तुम्ही लहानपणी खाल्लेच असतील. सो मित्रांनो, आता आपण ज्याची वाट बघत होतो त्यात जाणार आहोत, म्हणजे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आकाश पाळण्यात आपण आता जाणार आहोत. हे बघा आकाश पाळणं. तर आपण बघूया वरून की आपल्याला किती चांगला व्ह्यू भेटतोय. बघू शकता आपण आता पाळण्यात बसलोय, आकाश पाळण्यात. इथे बघा आपले काका पण आहेत बाजूचे आणि चिल्लर पार्टी पण आहे. तर आकाश पाळण्यात बसून जी काय मजा असते आता तुम्हाला दाखवत होती, आणि वरतून काय व्ह्यू दिसतो पूर्ण जत्रेचा ते पण तुम्हाला दाखवतो. तो चला बघूया. तर मित्रांनो, हे बघा एकदम टॉपला आलेलो आहेत आपण, आणि मागे बघू शकता तुम्ही वरून जत्रा किती छोटी दिसते आणि खालून आपल्याला किती मोठी दिसते. तर हे बघा, आणि बाकी ते राईड बघा गाड्यांचं कसं मस्त दिसतंय वरून. वरून पूर्ण आपण व्ह्यू घेऊया. हे बघा मित्रांनो, वरून कशी जत्रा दिसते. आणि ते बघा, आणि तिकडे स्टेजवर डान्स पण चालू आहेत, ते पण आपण थोड्या वेळाने बघूया डान्स.
हे बघा, हळूहळू खालून जशी माणसं भरत जात आहेत तशी आम्ही वरती वरती येत चाललोय. आणि जेव्हा पाळणं असं गोल फिरेल ना तेव्हा तर खूपच मजा येणार आहे. बघूया आपण आता. काय वाटतं रे? हे बघा मित्रांनो, आता राईड सुरू आहे आणि पूर्ण जत्रा बघा दिसते आणि खूप मजा येते. पोरं बघा ओरडतायत. तर यश कसं वाटतंय? तर संस्कार तुला? तो मित्रांनो आता राईड चालू आहे आणि खूप एन्जॉय करतोय आम्ही. हे बघा राईड चालू आहे आणि हे बघा खालून वरती जाताना खूपच मजा येते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली राईड तर आकाश पाळणं झालेलंच आहे, बंद झालंय आणि खालून एक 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 उतरवत आहेत आणि नशिबाने आपला वरतीच आहे, म्हणजे वरतून थोडा व्ह्यू पण भेटेल आपल्याला बघा पूर्ण जत्रेचा शेवटचा. आणि आपल्या चिल्लर पार्टीना विचारूया, सो कसं वाटलं राईड मध्ये?
एक नंबर मजा आली. वरती उतरताना काय भारी ह्या साईडला ना तेव्हा एकदम अशी आडवी झाली, एकदम पकडे वाटत, एक नंबर मजा आली.
एकदम मजा आहे ना, खतरनाक ना?
खूप एन्जॉय केला.
भरपूर एन्जॉय केले आम्ही.
तो मित्रांनो अशा प्रकारे आपल्या चिल्लर पार्टीने पण खूप मजा केली, एन्जॉय केली आपला आकाश पाळणा. सो नेक्स्ट राईड आपण बघूया. आपण नाही बसणार त्यात, पण दुसऱ्यांचा आनंद आपण व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवतो की दुसरे कसे मजा करतायत त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. आणि आपली अर्धी जत्रा बाकीच आहे मित्रांनो बघायची आणि डान्स वगैरे पण, ते पण बघूया. आता खाली उतरतोय आम्ही, सो खाली उतरल्यावर शूट करूया नेक्स्ट. सो हे बघा मित्रांनो नेक्स्ट राईड, म्हणजे ही राईड कुठची आहे नाव नाही माहीत मला, पण आतमध्ये खूप पोरं मज्जा करतायत. हे बघा राईड चालू आहे आता. आणि हे बघा आकाश पाळण्यात आपण फिरलोच आहे. तो घरी जायला खूपच वेळ होईल आणि गर्दी पण खूप आहे, लाईन पण खूप आहे, त्यामुळे ह्या पाळण्यात आपण नाही बसलोय. हे बघा पोरं कशी मजा करतायत.
बघा जत्रेत आलो की गेम तर असतातच. तो असा एक गेम आहे, तिथे बघा ग्लासला फुटबॉलने मारायचंय. तो आपला बघा भाऊ मारतोय फुटबॉलनी. भाई लगना चाहिए, एक तो लगना चाहिए भाई. तो भाऊ बघा नाराज होऊन गेला इकडे, नेम तर लागला नाही. 50 रुपये फुकट त्याचे.
गजब बेइज्जती है.
का दो चांसेस किसका है? पांचों गिलास पलटी हो जाए इसमें से कुछ भी ले जाओ.
अच्छा अच्छा, मतलब 50 का 2 चांस मिलेगा सिर्फ, और पूरा ग्लास मतलब पलटे होना चाहिए ना?
पांचों गिलास पलटी हो जाए कुछ भी ले जाओ.
अच्छा, मतलब ये यहाँ दिख रहा है कोई भी मिलेगा कुछ भी. अच्छा, तो मित्रांनो असं तुम्ही 5 ते 5च्या 5 ग्लास 2 चान्स मध्ये पलटी करू शकता. तर हा गेम नक्की खेळा. तो मित्रांनो हा बघा दुसरा गेम, पैशाने पैसे कमवा मित्रांनो. तो मित्रांनो पैसे देऊन तुम्हाला तो दादा रिंग देणार आणि रिंग तुम्ही ते पैशाचे त्या लाकडावर पैसे पैसे बांधलेत रब्बरनी, त्यावर तुम्ही ते रिंग फेकायचे आणि परफेक्ट जर त्या लाकडाच्या याच्यावर बसली रिंग तर तुम्हाला जेवढी नोट असेल तेवढी नोट तो देणार तो. तर मित्रांनो भारी गेम आहे, पैशाने पैसे कमा. आणि ते बघा मित्रांनो वरती दिसत असेल की रिंग आहे ना परफेक्टली बसली पाहिजे तिकडे, तरच तो ती नोट तुम्हाला भेटणार. तो बघूया कोण रिंगवाला आहे की टाकतोय काय त्याच्या. तर मित्रांनो हे बघा काका रिंग फेकतायत, तर बघूया काकांचे जाते काय. हो या मिस झालं काका, काय एक पण एक तरी जायला पाहिजे काका. तो मित्रांनो काकांचे सगळे रिंग फुकट गेले, एका पण याच्यावर काकांचं परफेक्टली बसलं नाही. सो जाऊ द्या. किसी को मिला है क्या अभी रिंग डाला है किसी ने? तर मित्रांनो काय कायांचं लक असतं, ते असे रिंग टाकतात आणि त्यांचं परफेक्टली बसतं पण रिंग. सो मित्रांनो आता आपण पुढे जाऊया, बघूया पुढे आपल्याला काय काय नवीन स्टॉल भेटतात बघायला. हे बघा मित्रांनो नेक्स्ट राईड ड्रॅगन ट्रेन. ठीक आहे बघा मित्रांनो तुम्हाला सगळं बघायला भेटेल, ड्रॅगन काय, हेलिकॉप्टर काय, आणि तिकडे छोटी पोरं बघा कशी मज्जा करतायत, उड्या मारतायत आणि तिकडे डान्स काय करतायत. खूप म्हणजे काय भेटेल ते बघायला भेटेल तुम्हाला.
सो आपण आता ड्रॅगन ट्रेन बघूया, अनुभवूया पोरं कशी मज्जा करतायत ड्रॅगन ट्रेनमध्ये. सो आपण जवळून बघूया. तर बसता तर येणार नाही ड्रॅगन ट्रेनमध्ये, पण आपण जवळून बघूया कसं ते एन्जॉय करतायत. सो चला वरतून बघूया. हे बघा मित्रांनो, आपली ड्रॅगन ट्रेन आता चालू होते. आपल्या ट्रेनचे पॅसेंजर कसे बसलेत बघा. आता थोड्याच वेळात ट्रेन चालू होईल, बघूया आपण आता ते काय मज्जा उठवतायत आणि त्यांना विचारूया की ड्रॅगन ट्रेन कशी वाटली ते. ए भावा, राईड कशी वाटली मग तुला ड्रॅगन ट्रेन? एकदम मस्त ना? तर मित्रांनो हे बघा, ड्रॅगन ट्रेन आताच संपली आहे. हे बघा प्रवासी खाली उतरतायत. ड्रॅगन ट्रेन तुम्हाला कशी वाटली? खूप मस्त ना?
Control. Control.
हे बघा मित्रांनो, आतमध्ये खाण्याचे स्टॉल्स बोललेलो ना तुम्हाला, तर खाण्याचे स्टॉल्स पण आहेत आणि जास्त करून इथे चायनीजच आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही व्हेज राईस, फ्राईड राईस असे सगळं चायनीजचे आहेत आणि दाबेली वगैरे, पावभाजी, सर्व व्हेरायटीचे पदार्थाचे तुम्हाला इथे खायला भेटेल. सो पुढे तुम्ही बघू शकता गर्दी खूप आहे, पुढे जाता नाही येणार. आपण डायरेक्ट आता स्टेजवर जाऊया, मुलं कसे डान्स करतायत ते बघूया. सो चला पुढे जाऊया. सो फायनली मित्रांनो आपण स्टेजच्या इथे पोहोचलेलो आहेत. बघा इथे लहान मुलं डान्स करतायत, त्यांचे आपण एक दोन डान्स पण बघून जाऊया.
A few moments later. 2,000 years later. One eternity later.
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
प्रकारे आपण पूर्ण जत्रा फिरलेलंच आहे. जास्त काही फिरायला फिरायला भेटलं नाही, कारण की गर्दी तर खूप प्रमाणात होती. तरी पण माझ्याकडून जेवढं मी दाखवू शकतो तेवढं मी तुम्हाला दाखवलं आहे. सो मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी काय, आणि बाकीचं बघा तुम्ही, मागे काय व्ह्यू आहे जत्रेचा. आणि तुम्ही असे महोत्सव वगैरे असतील ना तर आवर्जून येत जा. सो चला आता आपण लास्ट शूटला भेटूया डायरेक्ट खाऊन पिऊन. सो चला. सो मित्रांनो, आपला महोत्सव पूर्ण फिरून झालेला आहे आणि आता आपण ज्या कमानीच्या बाहेर होतो ते आपण स्टार्टिंग केलेली व्हिडिओची, ते आपण आता आलेलो आहोत. सो आता भरपूर फिरलो मित्रांनो. आता काय खाऊन पण झालं आपलं पोट भरून, कारण की खूप दमलो होतो, काहीतरी खाऊन जाऊया बोललो. सो आता जरासं खाल्लंय, घरी जाऊन जेवायचं आहे परत. सो मित्रांनो, खूप मजा आली आपल्या महोत्सवात आणि लहान मुलांनी पण खूप मजा केली आणि आपल्यासोबत माधव काका पण होते, त्यांनी पण खूप एन्जॉय केलं, म्हणजे पूर्ण फॅमिली सकट आलेले. आणि तुम्ही पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून एन्जॉय केलंच असेल. सो मित्रांनो, हा ब्लॉग आपला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि काही काहींना असे प्रश्न विचारायचे असतील त्या व्हिडिओबद्दल आणि माझ्याबद्दलही, तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. मी प्रत्येकाला कमेंटचा आन्सर देतो. सो चला मग भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you मित्रांनो. काळजी घ्या स्वतःची.